सरकार नामाला दिलेल्या मुलाखतीत सत्यजित तांबे यांनी काँग्रेसच्या भवितव्याविषयी चिंता व्यक्त केली होती आणि हे बोलत असताना त्यांनी थेट राहुल गांधींवर टीका केली जाऊन दाखवा यानंतर काँग्रेस नेत्यांकडून तांबेंच्या या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या काल मात्र सत्यजित तांबे यांचे मामा बाळासाहेब थोरात यांनी पत्रकारांसमोरच तांबेंना चांगलं फटकारलं हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणा सविस्तर प्रकरण समजून घेऊ त्याआधी तांबे काय म्हणाले होते पाहूया आणि मी छाती ठोक सांगतो महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधी भेटायला जाऊन दाखवावं कोणत्याही नेत्या कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं एक तासा फोनवर बोलून दाखवावं आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायची तांबेंच्या या विधानानंतर काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर तांबेंवर संतापल्या तुम्ही मोदीची एक तासात अपॉइंटमेंट घेऊन दाखवा असं चॅलेंज यशोमती ठाकूर यांनी तांबेंना दिलं तुम्ही मोदीजींना फोन लावा किंवा मोदीजी या महाराष्ट्रातल्या कोणच्या नेत्यांनी मोदीजींना फोन लावा एक तासात मोदीजींनी जर तुम्हाला अपॉइंटमेंट दिली तर मग आम्ही पण तसंच बोलू शकू काल मात्र सत्यजित तांबेंचे मामा आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांसमोर तांबेंचे थोरातांना यानंतर थोरातांनी तांबेंना बालिशपणाची उपमा देत काँग्रेसचे ऋण विसरू नये असंही बोलले त्यांनी काही आपल्या करता केलेलं आहे त्यांचे ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे नका बोलू तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे आता मीडियात बोललो म्हणजे तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं कान टोचायचे सरकारनं आम्हाला दिलेल्या मुलाखतीत तांबेंनी एकीकडे राहुल गांधींवर टीका केली थोरात का पडले हा खुलासा केला तर दुसरीकडे फडणवीसांचं कौतुकही केलं त्यामुळे तांबे भाजपात जाणार का अशाही चर्चा रंगू लागल्या तांबेंच्या भाजप प्रवेशावरही त्यांनी सूचक विधान केलं सत्यजित तांबे यांची सविस्तर मुलाखत पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे त्यावर तुम्ही भेट देऊ शकता एकंदरीत मामा भाच्याच्या या भूमिकेवर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला नामाला सबस्क्राईब करायला विसरू नका